नमस्कार मित्रांनो, सावळ्याची जणू सावली पुढील भागामध्ये सावली सारंगच्या रूममध्ये त्याच्यासाठी चिठ्ठी ठेवते. त्यामध्ये असतं, सारंग सर मला माफ करा, मी चुकले, अशी चूक मी कधीच करणार नाही. पण नेमकी अस्मी रूममध्ये येते आणि तिला चिठ्ठी दिसते. ती वाचून म्हणते, ही चिठ्ठी मी सारंगपर्यंत पोचूच देणार नाही आणि फाडून टाकते. सारंग म्हणतो, सावली तू गातेस ना, खरं बोल. पण सावली मात्र सारंगला छान फिरवते आणि भैरवी ताराची मी मदत करते हे पटवून देते. बिचाऱ्या सारंगला सगळं खरं वाटतं, पण बिचाऱ्याच्या मनात अजून पण असतं सावली गाणं गाते, पण तो काही बोलत नाही आणि निघून जातो. सावली म्हणते, विठ्ठला मी सारंग सरांच्या डोक्यावर हात ठेवला, शपथ तर नाही घेतली, पण खरं पण नाही बोलले, ह्या हाताला शिक्षा मिळायलाच हवी. ती भैरवीच्या घरी जाते. भैरवी म्हणते, ये सावली इथे ये ना, बस माझ्या शेजारी. अगं तू तर गाणं कोकिळा आहे. तारा हे बघ सावली आली. ती चहा नाही घेत, जा तिच्यासाठी ज्यूस घेऊन ये आणि हा ऑरेंज ज्यूस आणा. सावली म्हणते, माई ते मी गायलं. भैरवी म्हणते, त्यात काय एवढं, पहिले तू ताराची असिस्टंट होती, आता ती होईल. तू तिला हवं ते नको बघत होती, आता ती बघेल. तारा येते म्हणते, सावली ज्यूस. सावली म्हणते, नको आहे मला. भैरवी म्हणते, तारा आग्रह करायचा. भैरवी ग्लास घेऊन सावलीला बळजबरीने ज्यूस पाजते. अर्धा घेत म्हणते, बस बस बस, मला सांग सावली, तुला सगळ्यात जास्त काय आवडतं? ओ सारंगशी बोलायला. आता यापुढे तू बोलायचं नाही. आता भैरवी सावलीला खूप त्रास देते आणि म्हणते, तुझ्या बापाने तुझ्या हातच्या रेषा बघून काय सांगितलं होतं की तू मोठी गायिका होणार, पण आता त्या रेषा मी पुसणार. मग काय, आता अग्निपरीक्षा. ती कोळसा घेते आणि सावलीच्या हातावर ठेवते. सावली मोठ्याने ओरडत असते, पण भैरवीला काय क्यू येत नाही. अखेर सावली घरी येते आणि तुळशीला बघत म्हणते, मी तर तुला दिवा पण नाही लावला. मला जी शिक्षा मिळाली ना ती अगदी योग्य. तुझे पानं तोडून ह्यावर लावले असते तर आग शांत झाली असती, पण मी तेही करू शकत नाही, कारण रात्र झाली आणि रात्री तुला हात नसते लावत. तेवढ्यात ऐश्वर्या म्हणते, हे हॅलो. तिच्या मागे अस्मी पण असते. ऐश्वर्या म्हणते, कधी पण यायचं कधी पण जायचं, ही धर्मशाळा आहे, कुठे गेलेलीस? अस्मी म्हणते, गेली असेल कुठेतरी कट कारस्थाना करायला, नाहीतर इथं काय करती ही? ऐश्वर्या म्हणते, काय गं तुझं काय प्लॅनिंग सुरू आहे? सावली म्हणते, हे काय बोलताय तुम्ही? ती म्हणते, मग इथे काय करते पूलकडे, चल आत. सावली किचनमध्ये जाते आणि विठ्ठलासमोर रडायला लागते आणि म्हणते, तुला सगळं दिसतं, तुला अश्रू दिसतात, तुला दुःख दिसतं, तुला सत्य असत्य दिसतं. मला सारंग सरांनी शपथ दिली ना, तेव्हा इच्छा नसताना हा त्यांच्या डोक्यावर ठेवलेला हात, यांना शिक्षा मिळायलाच हवी होती आणि ती मिळाली. मला मिळालेली दुसरी शिक्षा म्हणजे सारंग सरांशी न बोलायची, त्याचं काय? त्यामधून मी कशी पार पडणार? विठ्ठला, तूच सांग, तूच मार्ग काढ. सारंग आणि नील कॅरम खेळत असतात. तेवढ्यात राजकुमार येतो आणि म्हणतो, सारंग मला तुझी मदत हवी आहे. तो म्हणतो, हां सांग ना दादा. तो म्हणतो, आई बोलत नाही माझ्याशी, अबोला पकडलाय. मी आता सह्या घ्यायला गेलो, तिने एम डीसारख्या सह्या केल्या आणि काहीच नाही बोलली, ती माझ्याशी काहीच नाही बोलली. सारंग म्हणतो, दादा तू उगाचच इमोशनल होतोय, तुला आईचा स्वभाव माहिती आहे ना, ती कुठली गोष्ट मनाला लावून घेऊ शकते, सोड ना, जरा वेळ जाऊ दे, शांत होईल ती. राजकुमार म्हणतो, कधी? सारंग हसून म्हणतो, ते काय मला माहीत नाही, कारण ह्यावेळेचा तिचा राग अगदी खरा आहे. राजकुमार हसून म्हणतो, तिचा राग खरा आहे, ह्या घरामध्ये प्रत्येकासाठी वेगवेगळा न्याय आहे. सारंग म्हणतो, दादा. राजकुमार म्हणतो, तुला माहीत नाही असं काय दाखवू नकोस, कारण ह्या घरामध्ये तुझ्यासाठी क्विक माफी आहे, पण मला माफी नाही. तू आईच्या मनाविरुद्ध वागला, नाती जोडली तरी तुला माफी आहे. तुला अशी झिटकरून टाकत नाही. नाही म्हणजे तुमचा बॉन्ड बघितला आहे मी, त्याबद्दल जलस नाही आहे मी, पण माझ्यासाठी तसं नाही. घरामध्ये माझ्याकडून आज एक नकळत चूक झाली आणि ती मला एवढी मोठी शिक्षा देते. सारंग म्हणतो, दादा हे बघ, एक तर मी तिच्या विरोधात जात नाही आणि मी सत्याच्या बाजूने उभा असतो आणि कुठेतरी आईला पण माहिती आहे, त्यामुळे ती रागवली असली ना तरी ती शांत होते. राजकुमार म्हणतो, तुला काय म्हणायचं, तू ह्या घरामध्ये जे काय करतो ते सगळं बरोबर असतं आणि मी चुकीचं आहे का? नील म्हणतो, अरे एक मिनिट, भांडताय कशाला? राजकुमार म्हणतो, मग याला सांग, मला कशाला सांगतोय? नील म्हणतो, सारंग मी बोलू का? सारंग मान हलवतो. नील म्हणतो, दादा तुझा रूप कळतोय मला, तू सावलीबद्दल बोलतोय ना? राजकुमार म्हणतो, हो. नील म्हणतो, दादा मॉम आणि सारंगमध्ये किती भांडण झालं ना तरी मॉमला माहिती आहे सारंग जे करतो ते योग्य आणि तेच सत्य असतं. तुझ्या बाबतीत असं नाही झालं, तू चुकलास. राजकुमार म्हणतो, काय काय चूक केली मी? त्या मुलीला तिची जागा दाखवून दिली, बिंडोक मुलगी आहे ती. सारंग म्हणतो, ती मदत मागण्यासाठी आली होती आणि ती केपेबल होती. जाऊ दे ना, आपण का भांडतो? मुद्दा हेच हो ना, आईला मनवायचं, मी मनवतो, तू टेन्शन घेऊ नको. सावली हाताला पेस्ट लावत असते. तेवढ्यात सारंग म्हणतो, सावली जरा जिरा सोडा देशील का? अगं मला ॲसिडिटी झाली, तू का बोलत नाही आहेस? तुला कोणी काही बोललं का? ते जालिंदर निंबाळकर म्हणतात तू सिंगर आहेस, मला तर तू मुकी वाटतेस. अगं सावली बोल ना काहीतरी, काय झालं, तू रड ठेवलं का? पण सावली काय बोलत नाही. आता सारंग निघून जातो. सावली मनात म्हणते, कधी कधी शब्द पण मुके होतात आणि या मुक्या शब्दांना तुम्ही बोलायला लावतात. मी पण कोणाच्या तरी शब्दात अडकले गेले. बोलण्यापेक्षा लिहून दिलं तर? चिठ्ठी लिहून त्यांच्या खोलीत ठेवते, ते नक्कीच समजून घेतील. तुम्हाला काय वाटतं, हा सावलीचा जरा अतिरेकपणा झाला का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.